जय शिवराय भावांनो, नमस्कार. Welcome back to another new blog. Rupeshraje Balgude vlog YouTube चॅनलमध्ये आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपली आत्ता सकाळ झाली, तर आज घरात कुणी नाही आहे, गावाकडे गेलेत. तर जरा दुःखद घटना घडलेली आहे. तर आमचे काका वारले, त्यामुळं मम्मी पप्पा गावाला गेले तर रात्रीच, त्यामुळं आता येत असेल. तर आता आपण आपली झाली सकाळ, जरा उशीर झाला, तर मस्तपैकी आजची सकाळ ही कॉफी पिऊया, कॉफी पिऊया. एकदम मस्तपैकी कॉफी झाली होती आपली. चहा नव्हती बनवलं, तर आज कॉफी बनवला होता. तर मित्रांनो, आपण पहिले आता गाडी चार्जिंग लावू, कारण आपली गाडी एक आहे सर्व्हिसिंगला टाकली, ते आज आपल्याला करायची. तर आपण पहिली गाडी चार्जिंगला लावू, त्यानंतर बाकीची कामं करू. घर झाडायचं अजून. तर मित्रांनो, आपण आता क्लासवरून आलो होतो, कारण क्लास काय झाला नाही, त्यामुळे आता मस्त डबे लावून घेऊया. गाडी चार्जिंग लावून. तर आता आपण गाडी चार्जिंग लावलेली आहे. गाडी चार्जिंग, कारण टोटल फक्त 27% चार्जिंग आहे, 27% चार्जिंग आहे. तर मित्रांनो बघू शकता, पूर्ण चाक बसले आपलं, टायर पंक्चर झाला, कार पूर्ण खराब झालं गोटा. तर जय शिवराय भावांनो, तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपल्या गाडीचा टायर पंक्चर सकाळ सकाळ, तर एकदम खतरनाक विषय झाला आहे. तर आपल्याला जायचं आहे टायर पंक्चर काढायला आणि त्यात गाडी पण सर्व्हिसिंगला टाकायची. तर मागच्या 8 दिवसापूर्वी केलं होती सर्व्हिसिंग, पण आता क्लचचं काम करायचं राहिलं. तर चला आता जाऊया फटाक दिशेने. आता आपण आलेलो आहोत पंक्चर करायला मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण डबे घ्यायला आलो होतो. तर ऊन तरी डेंजर लागतंय, खतरनाक मध्ये ऊन लागतंय. तर आता आपण चाललोय बरोबर आपला डबल पदरी चौपल पदरी रोड आहे. तर आता आपले डबे घेऊन झाले सिंहगडचे. आता आपण राहिलेल्या कॅम्पसमध्ये जाऊया. आणि विद्यापीठ कॅम्पस.
तर आता आपण आलोय घरी मित्रांनो. डबे आणून म्हणजे आणले डबे, घासले ते तर घासून ठेवले, लावले. आता मस्तपैकी चिकन बनवायचं आहे, चिकनची तयारी चालू आहे. तर आता मस्तपैकी मित्रांनो सकाळचे कामं उरकून झाले, तर आता जरा आज लवकरच जेवतो. आता भूक लागली इतकी, तर मस्तपैकी आता चिकनचा बेत आहे. हो मस्त बघू शकता तुम्ही ताटात भाकरी, कांदा, लिंबू, टमॅटो, कैरी, सुट्टीच नाही. बघू शकताय लिंबू, काकडी, ही भाकरी कसं आहे चिकन भाकरी, नादच नाही मस्तपैकी. तर आता जेवण बिवण करून झाले मस्त आहे, अर्धा तास बसलो. आता झोप आली, अशी सुस्ती आली ना. पण गाडीकडे जायचं अजून गाडी सर्व्हिसिंग केली नाही. सध्या आपल्या गाडीची सर्व्हिसिंग चालली, म्हणजे मागचं चाकाचं सर्व्हिसिंग चालली, पुढचं चाक झाले तरी पुढच्या चाकाचे आपल्याला हे टाकायला लागेल, त्याला म्हणते लायनर टाकायला लागते. लायनर संपलेले आहेत आणि आता सध्या आपण वापरूया तेच, कारण गावावरून आल्यानंतर तर दाखवतो चाक कसं साफ करायचं चाललंय. कुठे गेले यार, आत्ता मार्किंग केली ते ह्याच्यावर मी हे. तर आपण गॅरेजवर आलो होतो मगाशी 5 वाजता, कारण झोपलो होतो, त्यानंतर गॅरेजवर आलो उठून. तर इथं गॅरेजच्या इथं कामं चाललेत सगळे. तर इथं कामच चाललेत बरेच.
तर इथं कामं चाललेत आपले. तर आता आपण मित्रांनो ना पहिलं महत्त्वाचं काम आहे ते क्लच खोलूया. हां, क्लच झालं की आपली गाडी होईल. मग नंतर हे एक वाजतंय खतरनाक, ते एक बघायचंय, बघूया. तर चला पटापट काम करून घेऊया. <laughs> तर आता आपल्या गाडीची क्लच खोललेलं आहे. ते क्लच खोललेलं आहे. ते क्लच खोलून त्याला सर्व्हिसिंग करायची, ग्रेसिंग करायचे, कारण गाडी मायलेज द्याय नाही. म्हणजे मायलेज द्याय नाही म्हणजे विषय हात नाही जरा, पण क्लच त्याचा साफ तर केला पाहिजे पूर्ण. क्लच साफ करून मग नंतर आता सेटिंग लावायला लागेल. तर दाखवतो तुम्हाला. तरी आपला क्लच खोललाय. मग जायची का उद्या गावाला? तर मित्रांनो आपण आत्ताच घरी आलो. तर आता डबे लावून घेऊया. तर हे डबे लावायचे आपल्याला.